नमस्कार, बरेच जण मला सांगता तुम्ही इडलीची रेसिपी टाकली नाही का, ते आताच मी आता आज मी करणार आहे इडली, तेही मऊसूत लुसलुशीत पांढरी शुभ्र कशी बनवायची तेही मी तुम्हाला सांगणार आणि तेही टिप्स सहित.
ते घेतलेत रेशनचे तांदूळ घेतले हे इडलीसाठी आणि इथे मी घेतले दोन पेले तांदूळ आणि इथे घेतला आहे अर्धा पेला उडीद डाळ. आता हे दोन्हीही दोन वेळा पाण्यामधून धुवून काढायचे आहेत. तांदूळ आणि डाळ धुवून घेतले स्वच्छ आणि आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. सहा ते सात तास भिजत ठेवायचे आहे. डाळ आणि तांदूळ सात तास चांगले भिजून घेतलेले आहे. आता हे दोन्हीही बारीक मिक्सरमध्ये वाटून तांदळाचं पाणी टाकून नाही द्यायचं आहे, या तांदळाच्या पाण्यानेच आपण हे वाटण वाटून घेणार आहोत. थोडं थोडं घ्यायचं आहे भांड्यामध्ये तांदूळ, थोडे थोडे घेऊन वाटून घ्यायचे आणि हे थोडंसं पाणी. तांदूळ हे बारीक करून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि हे करताना एकदम बारीक करायचे. जर तुम्हाला इडली रव्यासारखी पाहिजे असेल तर थोडं जाड ठेवायचं आहे आणि एकदम बारीक केलं ना तर इडली छान मऊसूत आणि छान होते, मुलायम होते. अशी एकदम बारीक करून घेतलं तर. आणि पाणी टाकताना तांदळामध्ये थोडं कमी घालायचं पाणी, जास्ती घालायचं नाही. आणि जर का जास्ती घातलं तर हे जर पीठ पातळ होऊ शकतं आणि पातळ झाल्यावरती इडली व्यवस्थित होत नाहीत, त्याच्याकरता पाणी घालताना कमी घालायचं आहे, जास्ती घालायचं नाही आहे पाणी. आता हे बाकीचे राहिलेले तांदूळ तेही वाटून घ्यायचे आहेत. डाळही वाटून घ्यायची आहे. डाळीमध्ये थोडंसं पाणी आहे तेच मी घेणार आहे, दुसरे वेगळं एक्स्ट्रा पाणी घेणार नाही आहे, तेच पाणी वापरायचं आहे. इकडे डाळ कमी आहे आणि पोहेसुद्धा कमी आहेत, दोन्हीसुद्धा एकत्रच बारीक करून घेणार आहे. पोहे घातल्याने इडली छान मऊसूत होते, बराच वेळ मऊ राहते इडली आणि पांढरी शुभ्र होते आणि अशी जाळीसुद्धा येते इडलीला, छान होते. आणि पोहे नसतील किंवा तर तुम्ही इथं भात यूज केला तरी चालेल. बारीक वाटून घेतली डाळ, अशी बारीक वाटून घ्यायची आहे. आता ही डाळ काढून घ्यायची आहे. ही डाळ आणि तांदूळ बारीक करून घेतले आहे. भांडं थोडं कमी पडलं आहे कारण का हे फुगून येणार वरती असं, मग हे छोटं पडेल भांडं, त्याच्याकरता हे भांडं मी इथं मोठं घेतलं आहे, हे मोठं भांडं घेतलं आहे. आता हे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता ही डाळ आणि तांदूळ दोन्हीही मिक्स करून घ्यायचे आहे, तांदळाचं वाटण आणि डाळीचं वाटण.
आता हे पीठ आठ तास आंबवायला ठेवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे, असंच ठेवणार आहे. जेव्हा इडल्या करायला घेऊ तेव्हा ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी खायचा सोडासुद्धा घातलेला नाही आहे, असंच देखील चांगलं आंबलं जातं पीठ. आणि जर तुम्ही जर थंडीमध्ये करणार असाल इडल्या तर थोडंसं खायचा सोडा घालून घ्या. पाहूया आपलं पीठ कसं झालं आहे, पाहू शकतात. हे बघा पीठ चांगलं, आपलं पीठ इथपर्यंत होतं, एवढं होतं. आता हे एवढं फुगून आलं वरती. हां, मस्त छान झालं आहे पीठ, फुगलं आहे, आंबलं फुगलं आहे पीठ चांगलं. आणि म्हणजेच याला आंबलंसुद्धा बोलतात. हे छान आंबून असं वरती आलेलं पीठ. आणि आता ह्याच्यामध्ये हे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यावरती जोरजोरात फेटायचं नाही आहे, हलक्या हाताने करायचं आहे. इडलीचं हे भांडं घेतलं आहे, ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता ही इडली वाफेला लावायची आहे. दहा मिनटंच फक्त ठेवायचे वाफेला. दहा मिनटात इडल्या चांगल्या होतात वाफून. इडली तयार झाली आहे. आता ही काढून घेऊया. पाहू शकतात मस्त झाली इडली, सॉफ्ट आहे बघा मस्त, आणि मऊसुद्धा झाली आहे. इडल्या तयार झाल्यात. आता इडलीसाठी चटणी तयार करून घेऊया. ओलं खोबरं, हिरव्या मिरच्या चार घेतलेल्या आहेत. तिखट कसं लागतं त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. लसूण, शेंगदाणे, हा चिंचेचं पाणी, कोथिंबीर, जिरं आणि मीठ. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. चटणीचं वाटण वाटून झालं आहे. चटणीचं वाटण वाटताना थोडंसं जाडसर ठेवायचं आहे, बारीक करायचं नाही आहे. एकदम म्हणजे जसं आपण भाजीसाठी वाटण वाटतो तसं नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे वाटण. चटणी आहे ती. तेल घेतलं आहे, तेल तापल्या तेलामध्ये राई घालून घ्यायची आहे. राई चांगली तडतडून द्यायची आहे. कढीपत्ता, आता ही चटणी घालून घ्यायची. हे चटणीचं वाटलेलं पाणी. चटणी तुम्हाला कशी पाहिजे, पातळ घट्ट, तसे त्या हिशोबाने पाणी घालायचं चटणीत. चटणीला कड घ्यायचं नाही आहे, थोडीशी अशी गरम झाली की गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त आपल्या इडल्या तयार झालेल्या आहेत.